देशभरातील post office खातेदारांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
इंडियन post office म्हणजेच भारतीय टपाल खाते अनेक प्रकारच्या बचत योजना चालवते आणि त्यांच्या अनेक योजना लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोस्ट विभाग हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्याने post office मधील पैसे गुंतवणूक सामान्यतः अधिक सुरक्षित मानली जाते. यात गुंतवणूकदारांना निश्चित परतावा तर मिळतोच आणि कोणत्याही प्रकारची जोखीम त्यांना घ्यावी लागत नाही. म्हणूनच लाखो लोकांची post office मध्ये खाती आहेत व लोक पोस्टामधील गुंतवणुकीला प्रथम प्राधान्य देतात. अशातच
post office खातेदारांसाठी मोठी खुशखबर. post office विभागाने आपल्या खातेदारांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेतला आहे. खातेदारांना आता पोस्टातील आपल्या लहान सहान कामांसाठी तेथील लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज नाही, कारण इंडिया पोस्टने अधिकृतपणे dak sewa 2.0 हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या नवीन ॲपमुळे देशातील कोट्यावधी ग्राहकांचे काम अधिक सोपे होणार आहे. या नवीन ॲपद्वारे तुम्हाला घरबसल्या मोबाईल फोनवरून money order, parcel tracking, insurance payment, तक्रार नोंदवणे आणि इतर अनेक कामे करता येणार आहे. इंडियन पोस्ट ऑफिसने या नवीन dak sewa 2.0 ॲपची माहिती आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी आपल्या सर्व खातेदारांना व तसेच भारतीय नागरिकांना दिली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे हे dak sewa 2.0 app एकूण 23 भारतीय भाषांना सपोर्ट करेल, ज्यामध्ये हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू, गुजराती, बंगाली, तामिळ यासारख्या प्रमुख भाषांचा समावेश आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.